गोयच्या इतिहासात शिरगावच्या जात्रेची उमेद घडये पहिलेच खेपे पालावली पुराय गोयभर पातळ्यात दुःखाची सया भिरांकूळ असे खेटाखेटी स भक्तांक जीव वगडाव पडलं सुमार ऐंशी जण जखमी झाल्यात तातूत धोंडांचा आसपाव असा हे दुर्घटनेक नेमको झापसालदार कोण असो प्रश्न आता लोकांक पडला दनपारच्या बारा वरां मेरेन मेळिल्ले माहिती प्रमाण होमखणा कडेन वतना दोग जाण जमनीर पडले त्यांना ही खेटाखेट झाली ह्या वेळार रस्त्या दुकानांचे धोंड कोसळले दुकानांक वीज पुरवण करपी विजेच्यो वायरी तुटिल्ल्यान कांय जाणांक शॉक लागिल्ल्याची शक्यता असा कांय जाण कोयते आणि हेर अवजरां विकपी दुकानांचेर पडून जखमी झाले फातोडेर होमखणाच्या वेळार ही दुखेस्त घडणूक घडली जत्रेक एक लाखा वर लोक हजीर आशिल्ले पोलिसांनी सादूर राहून प्रकरण हाताळपाचे सगळे यत्न केले खेटाखेटी उपरात तीस जणांक म्हपशेच्या जिल्हा हॉस्पिटलात वेले तातुतल्या चार भक्तांक मरण आले दिवचले हॉस्पिटलात दोघ जणांक मरण आले जखमींक दिवचले सांखळे आणि जीएमसीत दाखल केल्या जखमींचेर उपचार चालतात मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत निळकंठ हळणकार आमदार डॉक्टर चंद्रकांत शेट्टे आमदार प्रेमेंद्र शेठ हांनी हॉस्पिटलांनी वचून जखमींची विचारपूस केली शिरगाव किदे घडलें पळयात <laughs> ऐका धोंड किते म्हणतात शिरगोजी जत्रेक जेव्हा उंपाणासून वाजपा जेव्हा धोंड लाईनिन रावताले तेव्हा एक वडली झुणी झाली म्हणजे तसर एक डाक्टी म्हणजे एक बरी वडली किती टाइमिंग किने हो टाइमिंग आमका दिले ओके आणि त्या टाइमवर आम्ही इंजरी सुरू झाले होते मोठे म्हणला पण जो देवती असली तसर त्यांच्याने वॉल गाय घातलेला एक राजू घातलेला तेका ते तेका लोक घुसपाडले जेव्हा ती ही येईल पण वडली झुणी येईल पण तिथून घुसपाडले आणि ते पडले आणि पडल्या बरोबर देवतेक लोकांची जी झुणी ती त्यांच्या वयर पडत गेलेलो सो फर्स्ट थिंग म्हटलं थंसर मिसमॅनेजमेंट झालेलं असेल घालपाचो असलो त्याला वयर असाप असलेला आणि थंयसर एक बॅरिकेड असा असलेले आणि जितले लोक येताले पळय ततुल जर एक लाईन असा दोन लाईन तितल्याच लोकांक बॅरिकेड घालून सोडपाक जाय असले पण ते जाऊन ना जाऊन ना पॉसिबल ना सेफ आणि जर सांगचे म्हटल्यार थंयसर आम्ही आम्ही लोकांक उडून उडून काढून गाडयेन गाडयेन गाडयो हाडा हाडा म्हटल्या पोलीस तोंडा पळयता पोलीस असलेले थोडे हे करता थोडे थंयसर कांयच करिना पोलीस आणि अर्दे गायब असले खंय असलेले ते आम्ही नको असलेले गाडयो यो म्हटल्यार अर्ध्या वरान लोक थंय मरता जाल्यार थंयसर गाडयो पावना हजाराचे वयर असलो असे पावले खंय असले ते आम्ही आता सोदचे पडटले आम्ही नासले म्हणिना पाच स जण सात आठ जण पोलीस आले आम्ही जाम झाल्या सारखे तरी असताना आम्ही गाडी आणि त्यांना भिजून घालता बसीन पण हे हात लायना तोंडा त्यांच्या ऍक्च्युली हात लावून तरी असताना ते हे करीना आमचे ऐकत ना थंय सपोज जर पोलिसांनी त्या वेळार जर हेल्प केले त्यांना जाल्यार खंय तरी एक वेगळे चित्र असतं कदाचित पण त्या टायमार जर समज एमर्जन्सी घडता आणि जर त्या टायमार जर समज त्यांना वेळ जर समज ले ले आ, गाड़ी वाड़ा, गाड़ी वाड़ा, ते हॉस्पिटलात पावले जे थंसर त्यांना एमरजंसी जर ट्रीटमेंट सीपीआर हे काय थंसर जे नाकारणात आज खरीदी वडली कॅज्युलिटी घडलेली असा हे सगळे मिसमेनेजमेंट जात्ले असा आणि सांगता की अशी आमक लोकांना सांचे ह्यांना पोलिसांना सांगचे पड गाडयो हाडा गाडि ह्या त्या लोकां वर पण थोडे गाडयो असताले ड्रायव्हर ना की गाडी खुच्या हे जी दिवस असे थंसर घडताले नेमकी नेमकी ही चूक कोणाची किने दिसता तुमका तो या जे एदो होळलो घटना घडले आता आज 21 वर्षा झाले दात्रे तुमचे नाव किने म्हटले माझे रामा गावकर पण तुम्ही कसे हा लाटंबर लाटंबर से रामा एक 21 वर्षा झाले आणि हा एक 21 वर्षा जात्रा पोहोचता दात्रे गर्दी ही असता गर्दी ही असता ते कुर काय ना ऋणी ही जातात पण तेजर किद्या तरी उपाय और प्रॉपर मॅनेजमेंट असं आणि हे झालेले ना गाडी म्हणजे वन झिरो एट असं पण पावलं पावलं असं असलो ना वन झिरो एट फूट त्यांच्या मागे ते त्यांच्या पोलिसांच्या गाडी असलेले पण रेड बिन ते त्यो थ्रेसर लागलेले त्याच गाडी आणि आम्ही भरून भरून लोकांना घेऊन येईल पावांग अर्ध्या वरा बाहेर ती ही पावल्या सरकारा इतले खबर असपास जाय की शिरगावची जात्रा ही सगळ्यात व्हडली जात्रा दोन ते भाविक सगळे त्याच्या मोठ्या हेतूर पावतात आणि असे जर हे जर घडटा एके जात्रेक लोक दर्शना आणि अशी जे व्हडले एक इन्सिडंट घडटा खूप व्हाट दिसता की असे आमच्या तोंडा फुडे लोक मरण आणि आम्ही काय करू शकना हावू तेतूर त्या हेतूर फसलेलो सांगचे म्हटले आणि मातो जाचो जीव असो शकता असं पण खरी आम्ही एक दुर्दैवान वाचल्यो पण आम्ही आमच्या लोकांना असे फुड्यान पळत आले पण आम्ही पळत आले पण आम्ही किती करू शकतो आम्ही ट्राय केली त्यांना काढपाचे कोण जायना ना जाय ते देई जाय आणि असे थोडे पोलीस बिन असे पळत आले नसलेले तुम्ही हे जे खापर असा पळत पोलिसांच्या माथ्यांमार्फत कारण केले की नाही दिसतं तुमकां नेमके संपूर्णरित्या पोलिसच जबाबदार असा असे म्हटलं तू म्हणून पोलिसच म्हणू शकतात आम्ही पण कियांनी तो रोप घातला पण देवतेक घालत नसतो किया झुनी येतात पण ते रोपा बनावले ते लोक बनावल्या बरोबर पडले पडल्या बरोबर तू किती करतो पोलीस हजार पोलीस सुद्धा असले जर ते वचून वतून हाडू शकता असले ना जाऊ शकता पहिली चूक त्यांची रोप रोब असाबाय तो थंय ढाला त्यांनी ढाला त्यांच्याने वाटला अजून रोब ढाला देवपादन एक सिस्टिमॅटिक व्हेन त्यांनी लोकांगला सिस्टिमॅटिक व्हेन दे लास्ट लोन इतने कॅज्युअल्टी घडपा कारण ती देवती असली अशात आले लोक आपलं जीव तरी ते एक ये जातले असत पण देवते जो फोर्स असलेला पळ तो खूप जो हळलो फोर्स असल्या तो लोक ना झाले हे गणणुकीविषयी देवस्थान समितीचे अध्यक्ष दिनानाथ गावकर किडे म्हणतात ऐकात जे आम्ही दोंड जे आमचे माध्यम असा नाही होमखण ते त्या दुन, दोंडांनी काही प्रमाणात हांगासर मस्ती केली अशी म्हाका ऐकप जाता आम्ही दे देवळाकडे असले आणि डे पोलीस डिपार्टमेंट जवळ ॲडमिनिस्ट्रेशन मामलेदार डेप्युटी कलेक्टर एस पी हेंच्यांनी स्वतः प्रकर्षण हितून लक्ष घातलं डिवायस पी आज, जीव यांच्या प्रकर्षण लक्ष घेतले कसे मॅनेज स्ट्रीक जाऊचे पण त्याप्रमाणे आम्ही प्रयत्न केला आणि सगळ्यांनी आम्हाला सहकार्य सरकारचे आम्हाला सगळे सहकार्य असले आणि समजा असे हे जाता इन्सिडंट जाता पण अशा गोष्टी जी तितकी जबाबदारी पब्लिकाची तितकी जबाबदारी की आम्ही असे आम्ही देवीच्या देवी श्रद्धाळू असताना देवीचे दर्शना घेतात आणि देवीच्या भक्त असल्या कारण व्रत इतके पाच दिसचे व्रत करतात त्याप्रमाणे कसे संपन्न जातचे व्रत आणि कसे जात्र जाऊची ही त्यांची तितकी जबाबदारी आहे लाट किती असता की, की मिसमॅनेजमेंट म्हणता पोलीस गोव्हर्मेंटाचे जबाबदारी घालते हे बरोबर नाही माझ्या मतां काही गोष्टी अशो झा की दोन जेवणाभर दोन ढकला ढकली झाली व्हिडिओ माझेकडे तुमका दाखवतात ती ढकला ढकली झाल्यानंतर किती झाले की हांगसर एका दुकानापर्यंत आले ते बेत लागले कोणाचे आणि बल्ब तर ताप हे झाले शॉक आयो आणि त्याच्यानंतर भलतूच निरपराध लोक तिथून चिड्डून गेलो हातून हे जे धोड ते देवीकूच उरले पण निरपराध लोक असे जे ना एचली आम्ही असे प्रयत्न करतो आणि माझं आमचे या बाबतीत पुरे सहकार्य केले पोलीस डिपार्टमेंट असो मामलेदार डेप्युटी कलेक्टर असू पु सहकार्य केले हा हातून सरकार कसलोच ब्लेम करू शकना कियां त्यांच्यानी खरंच सहकार्य केला मुख्यमंत्री स्वतः हंगेल इस पी हरले आमदार आमचे स्वतः व्यक्ति हर हे कर भाग घेतात कशी बसून सूज जाता जाऊची कशी आणि अशा तर अशा गोष्टी घडोवंक जायना जितकी जबाबदारी मॅनेजमेंटाची गोरमेंटाची तितकीच पब्लिकाची जबाबदारी पब्लिकाने म्हाका जे जालां जे लोक गेल्या त्याच्याबद्दल खरंच संवेदना हांव संवेदना व्यक्त करता असे घडवू जायना आणि या खातीर प्रयत्न करतले आमकां सरकारचे सहकार्य दिता आणि पासून सांगायचे म्हटल्यार पण किती असा की कि उठ बस क्रिटिसाइज करा मॅनेजमेंटाचे जावं गोरमेंटाचे हे बरोबर नाही लोक मिस्टेक करतलो आणि त्याचे खापरपोडाचे गोरमेंटाच्या आणि मॅनेजमेंटाचे पडतोला आणि मॅनेज देड किलोमीटरचा गाव आमचं आणि कडेन सरकार पाव शकना मॅनेजमेंटूय पावू शकना पण हे इन्सिडंट झाला ते जणांच्या मदीं झाला आणि त्यांच्या मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत हांनी हॉस्पिटलांनी वचून जखमींची विचारपूस केली हे विषयी खोलायन चौकशी करपाचे मुख्यमंत्र्यांनी सांगले ऐकात मुख्यमंत्री किती म्हणतात शिरगाव जात्रेक जो दुःखद इन्सिडंट घडलो स जणांचं दुर्दैवी अंत झालो त्या जाग्याचेर हा मुद्दा म्हणून पळोवपा खातीर जायलो बरोबर आमचे मनीस स्थानिक आमदार प्रेमीन शेट बाकीचे ॲडमिनिस्ट्रेशन असते बाकीचे पोलीस आणि बाकीचे सगळे स्टाफ जो घटना झाली त्याबद्दल हा दुःख व्यक्त करता त्यांच्या फॅमिलीच्या दुःखात आम्ही सहभागी असा हा सकाळी फुठे पाचांवरून बिचोले सी एच सी हॉस्पिटल आजिरो हॉस्पिटल आणि गोवा मेडिकल कॉलेज ह्या तिनुय जाग्यावर वरून आता जे बाकी त्यांची ट्रीटमेंट ही पूर्णरित्या सुरू असा आणि त्यांना समकी बरी ट्रीटमेंट जी असा ती आता गोवमेंट हॉस्पिटल आजिरो हॉस्पिटल बिचोले ह्या तिन्ही हॉस्पिटलांनी दिता पोलीस डिपार्टमेंटानही बी त्यांना एमरजंसी हांगासर शिफ्ट करपाक एकशे आठात एमरजंसी शिफ्ट कर, कर तत्परते काम केलां ओके ज्या हांवें पुरा इन्क्वायरीचो रिपोर्टूय इन्क्वयरीचा रिपोर्ट येतो खातीर जालो खाती कसो आणि तो झाला रिपोर्ट आल्या बी आम्ही पब्लीश करत बट वायट घटना झाली बट आमच्या पोलीस असतले किंवा डॉक्टर्स असतले जी घटना झाल्या त्यांच्या त्यांना योग्य ट्रीटमेंट दिवप काम सात्यात केले बट सणांचा ज्यांचा मृत्यू झाला त्यांचे ते ब्रॉड डेथ द हॉस्पिटल हॉस्पिटलात ते पाहूच शकले ना म्हणून त्यांचे पुढील ट्रीटमेंट काय जाऊ शकले ना हॉस्पिटल वरच्या पहिलीच ते मरण पावले थोडे जणांक फ्रॅक्चर्स असतात ते आजिलो हॉस्पिटल असतात बांबोळे आसा ते चार जणांच्या पैकी फक्त एकट मस्त सिरियस असा दोघांना बाकीच्या आणि एक पाच स जण ॲडमिट असा थोड्या जणांना न्युरो ओपिनियन गोवा मेडिकल कॉलेजची पुराय टीम ही सगळ्या पेशंटांची खूप बऱ्या पद्दतीन काळजी घेता सरकार जे इंजर्ड झाले तर सगळ्या जणांना कुठले ट्रीटमेंट सगळ्यांची करतले आणि ज्यांची घटना झाल्या बी आर्थिक मदत करतले हा विचार करतात त्यां सहकार्य करत आहे त्यांचा पुरयात सहभागी असा स्थानिक आमदार मंत्री हे सगळे त्यांच्या खातीर पर्सनली वतले हे स्पोर्ट अशा पद्धतीचे इन्सिडन्स खंयच जाऊचे न्ही म्हणून आम्ही काळजी घेत दिसता पुराय म्हणजे तरी माझ्यातही स्टॅम्पेड स्टेम्पेट जाऊ गोतो अशा पद्धतीचा पहिलाच इन्सिडंस आसा तो आमी सगळे प्रिकॉशन घेत आसा पण एकदा रिपोर्ट आल्या उपरांत एग्जेक्टली ताजेर एक्शन घेवपाचेर कितें जालें तेजेर परत एक्शन जें आसा ती घेतलें हांव परत एकदां म्हणजे जो इन्सिडंस जाला त्या बद्दल हांव दुख्ख व्यक्त करतां मिनगिरी व्यक्त करतां कांय कारणांत तो असो इन्सिडंस घडपाक जायना आशिल्लो तो इन्सिडंट घडटा मुद्दाम कसो जालो तो पळोवपा खातीर तुका टोटल कितले इंजर्ड जालें कितें इंजर्ड जवळ पास एक वीस पंचवीस जण सुमार आता बारीक बारीक मायनर म्हणजे ऍडमिट असले बातीच्या पंचवीस जणांना ट्रीटमेंट देऊन घरा झाले ना हा बांबोळे वचून इज लिटल बीट सिरियस प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी सकाळी पुढे आठ फोन करून या इन्सिडंशी माहिती घेतली त्यांच्यानी दुःख व्यक्त केलं आणि जर एमरजंसी सपोर्ट लागत असतो तो केंद्राकडल्या दिवपनी आश्वस्त दाखवला स्टेट एडमिनिस्ट्रेशन पुराय जबाबदारी सगळ्यांची काळजी घेतली दर वर्ष जात्रेक लोक आणि धोणी वाढत असतात आणि त्या हाका लागून च गर्दी जाता आणि असे फुडाराक असे जाऊचे न्ही म्हणून काळजी घेतली एक्चुली तसे पळोवंक वचत जाल्यार रोड जो असा खूप बारीक असा येवपा वचपाचो रोड एकूच जाता आणि त्या रोडाचे धोंड विशेष करून अमकारान वचपाच्या टायमार गर्दी कर करता म्हज्या पुराय पुरे डब्ल्यू डी आणि बाकीच्या टीमी धाडून आणि देवस्थान कमिटी पंचायत कॉन्फिडन्सान घेऊन हांगा जी कितें प्रिकॉशन्स घेऊक जे तिथे प्रिकॉशन्स जे पयलीं फुडल्या जात्रे पयलीं आम्ही घेतले कारण अशा पद्दतीचे इन्सिडंट जाऊचे गावकऱ्यांनी देवस्थान कमिटी यांच्यानी सहकार्य करचे रोड आणि जागा हंगासली स्थानिक लोकांची असतात रोड साईडली जागा स्थानिक लोकांची असतात त्यांच्यानी सहकार्य करत गरजेचे त्या देवस्थान कमिटी गावकरी आणि पंचायत यांके ॲडमिनिस्ट्रेशन त्यांच्या सहकार्य करचें की परत अशा पद्धतीचे इन्सिडंट न्ही न ही आमचे आमच्याकडे असतं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आणि काँग्रेस फुडारी राहुल गांधी हांणी हे विशीं दुःख उक्तायलां तसेच गोयच्या हे हेविषयी आपल प्रतिक्रिया उक्तायल्यो मजगती हे दुर्दैवी घडणुके उपरात मुख्यमंत्री प्रमोद सावंत हांनी फुडल्या तीन खातीर सगळ्यो सरकारी कार्यावळी करपाचे निर्देश दिल्यात अशोच माहिती दिवपी बातम्य ऐकुप भांरभुंचं फेसबुक आणि ट्विटर फॉलो करपाक करसरू नका ताज्य वाचपा खातीर भेट दियात भांरभूं वेबसायटी डब्ल्यू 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 डॉट भांगरभू डॉट कॉम तशेंच युट्यूब चॅनलाक तसेच करात आनी पळयत रावात करंगरभू